आज करूया आपण ओल्या खोबऱ्याची आमटी. यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी खोबरे, अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी कांदा, लसूण 7-8 पाकळ्या, आल्ले 1 इंच आणि आमसुले 7-8. हे सर्व मिश्रणापैकी आमसुले भिजत ठेवावी आणि बाकीचे सर्व पदार्थ मिक्सरमध्ये घेऊन जाडसर असे वाटून घ्यावे. जास्त पाणी यामध्ये घालू नये, नंतर आपल्याला हवे तर तेवढे पाणी घालता येते. त्यानंतर एक कढई ठेवून त्यामध्ये 1-2 चमचे तेल घालावे आणि फोडणीसाठी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता हे टाकून त्यामध्ये आपण चिरलेला जो कांदा आहे तो घालून चांगल्या प्रकारे भाजून घ्यावा. लालसर होईपर्यंत कांदा भाजून घ्या. त्यानंतर त्यामध्ये वाटलेले मिश्रण सर्व ओतावे. हवं तर थोडेसे पाणी आता टाकावे आणि हे मिश्रण कांद्याबरोबर हलवत राहावे. थोडेसे याला तेल सुटत आले किंवा कढईपासून जर मिश्रण सुटत आले की मग त्यानंतर आपल्याला त्यामध्ये आणखी थोडेसे पाणी घालून हलवत राहावे. यामध्ये घालण्यासाठी जे आपण मसाले काढलेले आहेत त्यामध्ये अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि तिखट 1 किंवा 2 चमचे हे त्यामध्ये मिक्स करावे आणि पुन्हा हे मिश्रण हलवत राहावे. या मिश्रणाचा खमंग असा वास सुटेल. वास सुटल्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला हवे तेवढे आणखी थोडे पाणी मिक्स करावे आणि शिवाय जे वाटलेले आपण आमसूल आहेत त्या आमसुलाचा कोळ हा त्यामध्ये मिक्स करावा आणि आपल्या गरजेनुसार आपल्याला पातळ घट्ट जशी आमटी हवी आहे त्याच्याप्रमाणे त्यामध्ये पाणी मिक्स करून पुन्हा एकदा या सर्व मिश्रणाला चांगली उकळी येऊन द्यावी. चांगली उकळी आल्यानंतर ही आमटी शिजली की मस्तपैकी चपाती भाकरीबरोबर खाता येईल. ही झाली खमंग अशी ओल्या खोबऱ्याची चविष्ट पौष्टिक अशी आमटी.
Thanks for watching. Subscribe, share my channel. Thank you.